नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 13 ते 17 सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 13, 15 आणि 16 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, दिनांक 14 सप्टेंबर रोजी बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 17 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 13, 15 आणि 16 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, दिनांक 14 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 17 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होऊन कमाल तापमान 29 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 82 ते 85% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 66 ते 72% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 4 ते 7 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा दिनांक 12, 13, 14, 15 व 16 सप्टेंबर रोजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाट भागामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 13 ते 17 सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 13, 15 आणि 16 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तसेच दिनांक 14 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 17 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होऊन कमाल तापमान 30 ते 31 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 84 ते 86% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 63 ते 68% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 8 ते 11 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा दिनांक 12, 13, 15 व 16 सप्टेंबर रोजी सांगली जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सांगली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 14 सप्टेंबर रोजी सांगली जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सांगली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वेगाच्या वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 13 ते 17 सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 13, 16 व 17 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, दिनांक 14 व 15 सप्टेंबर रोजी बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 13, 16 व 17 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच दिनांक 14 व 15 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होऊन कमाल तापमान 29 ते 31 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 81 ते 83% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 64 ते 71% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 6 ते 8 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक 12, 13 व 15 सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 14 सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वेगाच्या वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवसात मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने फळे तसेच भाजीपाला पिकांमध्ये पावसाच्या साठणाऱ्या पाण्याचा त्वरित निचरा होईल यासाठी चर काढून व्यवस्था करावी. पक्व झालेल्या मूग, उडीद आणि घेवडा या पिकांची काढणी करावी व काढणी केलेला शेतीमाल त्वरित सुरक्षित ठिकाणी ठेवावा. मध्यम ते मुसळधार पाऊस व जोरदार वाऱ्यामुळे टोमॅटो झाडे उन्मळून पडू नयेत म्हणून टोमॅटो झाडांना बांबू किंवा काठीच्या साहाय्याने आधार द्यावा. मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस व जोरदार वाऱ्यामुळे केळीची झाडे उन्मळून पडू नयेत म्हणून केळीच्या झाडांना बांबू तसेच काठीच्या साहाय्याने आधार द्यावा. सोयाबीन. सोयाबीन या पिकावर पिवळा मोझॅक या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. हा रोग मुगबीन येलो मोझॅक व्हायरस या नावाच्या विषाणूमुळे होऊन याचा प्रसार पांढरी माशी या किडीद्वारे होतो. वाढीच्या सर्व अवस्थांमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. या रोगामध्ये पानावर गर्द पिवळे टिपके तसेच चट्टे पडून पाने पिवळी होतात. त्यामुळे कर्बग्रहण क्रिया मंदावते व शेंगा व्यवस्थित भरत नाहीत. फुलोऱ्यापूर्वी रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास फुले कमी लागतात व उत्पादनात मोठी घट येते. नियंत्रणासाठी रोगग्रस्त झाडे तात्काळ उपटून त्यांचा नायनाट करावा. हेक्टरी 15 ते 20 पिवळे चिकट सापळे पिकामध्ये सुरुवातीपासूनच लावावेत.
शेत व बांध तणमुक्त ठेवावेत. तसेच पांढऱ्या माशीचे वेळोवेळी नियंत्रण करावे. पशुधन मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने दुपारच्या वेळी जनावरे चारावयास नेणे टाळावे. जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत. धन्यवाद.